नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अवैधरित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार यांना सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढून राजेश साहेबराव घरटे, वय वर्ष बावीस, राहणार लोंढे गल्ली, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, आशुतोष उर्फ शंकर राजेश शिंदे, वय वर्ष पंचवीस, राहणार सुतार गल्ली, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्यावर शहरातील दोन वेगवेगळ्या भागात छापा कारवाई करून अवैधरित्या मांजा विक्री करताना मिळून आले असून त्यांच्याकडून अडुसष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, निफाड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या सूचनांप्रमाणे सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुरेश टकले, पोलीस हवालदार गणेश वराडे, रवींद्र चिने, साई नागरे, मनेश मानकर, सुशील साळवे यांनी केलेली आहे. सदर इस्मानवर सिन्नर पोलीस ठाण्यात कारवाई करून पुढील तपास पोलीस हवालदार गणेश वराडे हे करत आहेत. सिन्नर शहर पोलीस स्टेशन हद्दीत कोठेही अवैधरित्या नायलॉन मांजा विक्री संदर्भात कोणालाही काही माहिती मिळाल्यास तात्काळ सिन्नर पोलिसांना संपर्क करावा. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्याकडून करण्यात आलं आहे. SCNnews साठी सुजल shitole.